संक्रांती हाळदी कुंकु नाश्ता सिरीज 4मध्ये आज आपण बघणार आहे छान अशी ठेल्यावरती मिळते त्या पद्धतीने रगडापुरी कशी बनवायची ही रेसिपी. आता रगडापुरी बनवण्यासाठी आपल्याला सफेद वाटाण्यांची गरज आहे. सफेद वाटाणे शक्यतो रात्रीचे भिजत घाला आणि भिजत घालताना थोडासा सोडा त्यामध्ये घाला, म्हणजे एकदम मऊसूद असे आपले पांढरे वाटाणे जे ते शिजले जाते. दोन मोठे बटाटे घेतलेले, वरची साल काढून घ्यायची, अशा मोठ्या मोठ्या त्याच्या फोडी करून घ्यायच्या. चांगलं स्वच्छ बटाटा धुवून घ्यायचा. कुकरमध्ये बटाटा आणि वाटाणे दोन्ही एकत्र शिजायला लावायचे. बटाटे आणि वाटाणे बुडतील एवढंच पुरेसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जास्त असं अर्धा कुकर भरून वगैरे पाणी घालू नका. त्यानंतर चवीप्रमाणे 1 किंवा 1.5 चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि 2 चमचे तेल घालायचे. एवढं साहित्य आपल्याला वाटाणे आणि बटाटा उकडताना यामध्ये घालायचं आहे. बाकीचे कोणते मसाले वगैरे यामध्ये अजिबात घालायचे नाही आहे. झाकण लावायचं. पहिल्या मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि मग गॅस बारीक करून मोजून 10 मिनटं शिजून घ्यायचं. एकदम मऊसूद असे हे आपले मटर जे पांढरे ते शिजले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने शिजले गेले. आता मॅचर घ्यायचा, पावभाजीचा जो मॅचर असतो तो घ्यायचा आणि त्याने आपल्याला सफेद वाटाणे आणि बटाटा फोडून घ्यायचा, म्हणजे एकंदरीत आपल्याला याचा गरगोट करून घ्यायचा. जास्तही गरगोट करू नका, थोडेसे वाटाणे जे ते शिल्लक असे अख्खे ठेवा, छान लागतात खाताना. तडका देऊया आपण जरासा चटपटीत बनवूया. त्यासाठी मोठ्या 2 पळ्या तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा एक चमचाभर ठेचा यामध्ये घालायचा. तुम्हाला जर नसून घालायचा तर अगदी बारीक मिरच्या चिरून तुम्ही यामध्ये घातल्या तरी चालेल. नंतर यामध्ये काय घालायचं आपल्याला, गरम मसाला घाला, थोडीशी हळद हिंग घाला, धने पावडर घाला आणि जिरी पूड आपल्याला यामध्ये घाला आणि थोडंसं पाणी घालून हे हलवून घ्या, म्हणजे मसाले जळणार नाही आहे. नंतर ना जो आपण रगडा करून घेतलेला आहे बटाटे आणि वाटाण्याचा तो यामध्ये घाला. थोडंसं पाणी घाला, कारण नंतर ना काय होतं, हा रगडा गार होत आला की घट्ट होतो. वरनं जरासा चाट मसाला घाला, काळं मीठ घाला, काळी मिरी पूड घाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि व्यवस्थित हलवून घ्या. थोडंसं शक्य वाटलं तर नंतरनं पाणी घाला आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी आली की 10 मिनटं असंच रगडा उकळता ठेवा, म्हणजे त्याला चांगला घट्टसरपणा येतो. जे मसाले घातलेले ते बटाटे आणि वाटाण्यामध्ये छान असे मुरले जातात. तर या पद्धतीने आपण इथे हा घेतला पुरीसाठी रगडा बनवून घेतलेला आहे. तर इथे छान असा तडक्यावाला आपला रगडा बनवून तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, हिरवी चटणी बनवून घेऊया वरण घालण्यासाठी. तर इथे पुदिना कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी बारीक साईजच्या 4-5 मिरच्या घ्यायच्या आहे, 4-5 लसूण घ्यायचा आहे आणि छोटेसे 3-4 आल्याचे तुकडे घ्यायचे. पुदिना घ्यायचा आणि कोथिंबीर घ्यायची. पुदिना आणि कोथिंबीर दोन्ही समप्रमाणात घ्या. जास्त पुदिना घेतला तर पुदिन्याचाच फ्लेवर चटणीमध्ये जास्त लागेल, त्यामुळे दोन्ही समप्रमाणात घाला. आणि चटणी काळी पडू नये म्हणून त्यामध्ये बर्फाचे खडे घाला किंवा गार पाणी घाला आणि मीठ घाला, थोडंसं लिंबू घाला, चाट मसाला यामध्ये तुम्ही घालू शकता, काळं मीठ यामध्ये घाला आणि चटणी वाटून घ्या. आता इथे चिंचगुळाची चटणी मी पहिलीच बनवून ठेवली होती, त्यामुळे मी त्याचं व्हिडिओ नाही दाखवला. तुमच्याकडे नसेल तर अगदी तुम्ही विकतसुद्धा आणू शकता. बारीक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घ्या, शेव विकत आणा आणि छान अशी रगडापुरी बनवून तुम्ही इथे नाश्त्यासाठी, पार्टीसाठी, हळदी कुंकाच्या पार्टीसाठी तुम्ही इथे बनवू शकता. पटकन होऊ शकतं, कमी वेळेमध्ये, सगळ्यांना आवडणारी असते ही रेसिपी, पदार्थही सगळ्यांनाच आवडणारा असतो. तर आज आपण संक्रांती हळदी कुंकू नाश्ता सिरीज 4मध्ये छान चमचमीत ठेल्यावरती मिळतो अगदी त्या पद्धतीने रगडा पाणीपुरी इथे बनवून घेतलेली. या पद्धतीने तुम्ही सर्व करू शकता आणि देऊ शकता. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला नाश्त्यासाठी कोणते पदार्थ बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. आपण बनवण्याचा तसा प्रयत्न करूया आणि तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर तसंही कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा पुढच्या 5 सिरीजमध्ये भेटणार आहे नवीन असंच एक चटपटीत पदार्थ घेऊन. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा आणि स्वतःची काळजी घेत जा. छान चाट मसाला वगैरे वरनं घालून.